नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण 8 शब्दांचा अभ्यास करणार आहोत. बघा, बोलण्यासाठी ते शब्द खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही लेक्चर पूर्ण पहा आणि शेवटी मग मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचं उत्तर द्या, तुमचं काय आहे ते मत. बघा, आता नॉर्मली तुम्ही ह्या 8 शब्दांचा तुम्ही अभ्यास केलेला आहे प्रत्येक ठिकाणी, पण ह्या शब्दांचा अभ्यास केलाय का तुम्ही? Me, us, you, him, her, it, them. बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि नेम. ह्यांचा उपयोग कुठं होतो बघा. काय ह्यांचा उपयोग तर तुम्ही पाहिलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही टेन्स वगैरे शिकता, टेन्सचं सूत्रच काय? सब्जेक्ट म्हणजे सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट, हे असं त्याचं सूत्र आहे. नॉर्मल तुमचं जे वाक्य असतं त्याचं. म्हणजे पहा, प्रथमा म्हणजेच काय, नॉमिनेटिव्ह म्हणजेच प्रथमा. ह्या सगळ्यांना तुम्ही सब्जेक्ट पण म्हणू शकता, म्हणजेच कर्ता. पण तसंच त्याचं काय आहे, ॲक्युझेटिव्ह म्हणजेच द्वितीय, आणि हे आहे तुमचं तृतीया. ओके, ह्यांचाही वापर आहे, तसंच ह्यांचाही वापर आहे, तसंच ह्यांचाही वापर आहे. म्हणजेच ह्याच्यात तुम्ही कुठल्याही शब्दाला कमी लेखू शकत नाही. राईट, प्रत्येकाचा वापर त्याचप्रमाणे त्याचबरोबर आहे. बघा, आता इथं तुम्हाला ह्यांचे अर्थ सांगतो. मीचा अर्थ का होतो? मला. असचं आम्हाला, यूचं तुला किंवा तुम्हाला, हिमचं त्याला, हरचं तिला, इट निर्जीव म्हणजे त्याला, देम त्यांना, आणि नाव असेल तर सपोज आता साई असेल तर साईला. ओके, आता यांचा वापर पाहूया. आता यांचा वापर कुठं होतो बघा. मोस्टली तुम्हाला ह्यासाठी काळ व्यवस्थित क्लिअर असणं गरजेचे आहे, तेव्हा तुमचे हे लक्षात येऊन जाईल. बघा, एक एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. I tell, I told आणि I will tail. लक्षात ठेवायचं, आय आणि वी ह्यासाठी एक नियम आहे. तुम्ही आईच्या वाक्यात अस नाही वापरू शकत आणि वीच्या वाक्यात मी नाही वापरू शकत. क्लिअर लक्षात? आता हा ह्याच्यामध्ये तुम्ही कुठलं काही वापरू शकता. ज्यावेळेस इकडे हे करते असतील इकडे तुम्ही काही वापरू शकता. जसे की पहा, I tell हिम, काय, वन सेकंड, याचा आधी अर्थ समजून घेऊ. मी जरा याला सुटसुटीत देतो, मग तुमच्या लक्षात येईल.
पहा, सुटसुटीत दिले मी. ह्याचा अर्थ काय? मी सांगतो, मी सांगितलं, मी सांगणार. पहा, ह्यासाठी तुम्हाला तुमचे काळ आणि हेल्पिंग वर्ब्स हे एकदम क्लिअर असणं गरजेचे आहे. तेही कसे? इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश, तरच तुम्हाला ह्यांचा आणि ह्या बाकीच्यांचा वापर लक्षात येईल. ह्यांचा वापर तर तुम्हाला माहिती आहे, पण ह्यांचा आणि ह्यांचा वापर नाही माहिती. बघा, आता ज्यावेळेस सिम्पल प्रेझेंट टेन्स असेल, सूत्र काय आहे तुमचं सिम्पल प्रेझेंट टेन्सचं? सब्जेक्ट नंतर व्ही आणि नंतर ऑब्जेक्ट. पण लक्षात ठेवायचं, हा जो कन्सेप्ट आहे तुम्हाला इथपर्यंत वाक्य तुमचं बरोबर आहे. काय? I will tail, ह्याच्यानंतरच तुम्हाला काय ह्यांच्या पैकीचा वापर करायचा आहे. बघा, I told him, I told her, I told them. आता मराठीत पहा, मी त्याला. बघा, I tell म्हणजे मी सांगतो, हिम म्हणजे काय? त्याला. हिमचा अर्थ काय? त्याला. ओके, मी त्याला सांगतो. आता I told her, हरचा अर्थ काय? तिला, म्हणजे मी तिला सांगितलं. नंतर आहे I will tell them, देमचा अर्थ काय? त्यांना, म्हणजे मी त्यांना सांगणार. बघा, तुमचं जे बेसिक वाक्य आहे कुठलं, जसे की बघा, I tell, I told, I will tell, I am telling, I was telling, त्याच्यानंतरच ह्या ॲक्युझेटिव्ह फॉर्मचा तुम्हाला वापर करायचा आहे. काय? त्याच्यानंतरच. जसे की बघा, भरपूर वाक्यरचना तुम्ही बनवू शकता याच्यामध्ये. He tells them, he tells them म्हणजे तो त्यांना सांगतो, तो त्यांना सांगतो. आता इथं पहा, we told them, आम्ही त्यांना सांगितलं. ओके, इथं पहा, she told him, ती त्याला सांगणार. क्लिअर? तुम्ही हे आलटून पालटून बरीच उदाहरणं बनवू शकता. यांचा अर्थ तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, याचाही तुम्हाला अर्थ माहिती असणं गरजेचं आहे. आता आपण एक वाक्यरचना घेऊ आणि त्याला मोठं बनवू. जसं की बघा, ह्याच्या पुढे तुम्ही अजून वापरू शकता. He tells them there, पुढे घ्या ॲट 6 o'clock, म्हणजे तो त्यांना तिकडे 6 वाजता सांगतो. We told them, same them at 6 o'clock, म्हणजे we told them there at 6 o'clock, आम्ही त्यांना तिकडे 6 वाजता सांगितलं. She will tell him there at 6 o'clock, म्हणजे ती त्याला तिकडे 6 वाजता सांगणार. क्लिअर? ह्याच्यानंतर तुम्ही कुठलाही ऑब्जेक्ट घेऊ शकता. काय हे जेव्हा तुम्ही हे ॲक्युझेटिव्ह फॉर्म वापरलं ना, ह्याच्यानंतर ॲट 6 o'clock इकडे घ्या किंवा देअर तिकडे घ्या, त्याचा काय विषय हे होत नाही, चुकीचं होत नाही तुमचं वाक्य. हा, पण हे जर तुम्ही इकडे घेतलं आणि इकडे घेतलं, तुमचं वाक्य चुकणार. कुठलं? हे ॲक्युझेटिव्ह फॉर्म जर तुम्ही इथं घेतलं आणि हे टेल्स इकडे घेतलं तर 100% तुमचं चुकणार. त्यासाठी जे सूत्र आहे तुमचं टेन्सेसचं बेसिक सूत्र, त्याच्यानुसारच वाक्यरचना बनवायची. बघा, आता हा एक झाला कन्सेप्ट. आता अजून याचा वापर कुठं होतो? जसं की पहा, याचा वापर अजून एका ठिकाणी होतो. सोपा कन्सेप्ट आहे, जास्त वेळ नाही घेणार. हे वाक्यरचना बनवण्याची जर तुम्हाला पद्धत जर आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पहा, फक्त वर्ब आणि नंतर ॲक्युझेटिव्ह फॉर्म. बघा वाक्यरचना, V1 म्हणजेच क्रियापदाचं मूळ रूप. आपण क्रियापदाचं मूळ रूप कधी वापरतो? ज्यावेळेस वाक्यरचना तुमची ही आज्ञार्थी वाक्य असते त्यावेळेस आपण काय करणार, V1 वापरतो. म्हणजे एखाद्याला आपण आज्ञा देतो, गो there, हे की नाही, त्याला बोलव, म्हणजे कॉल हिम. काय? कॉल हिम म्हणजे त्याला बोलव, हे की नाही. टेल हर, तिला सांग.
Speak to him, तिच्याशी बोल. म्हणजेच ज्यावेळेस तुम्ही वर्बचं फर्स्ट फॉर्म घेऊन आणि पुढे ॲक्युझेटिव्ह फॉर्म वापरता तेव्हा कॉल हिम म्हणजे काय की त्याला बोलव. आलं लक्षात? म्हणजे तुम्ही इथं आज्ञार्थी वाक्यामध्ये क्रियापदानंतर डायरेक्टली ॲक्युझेटिव्ह फॉर्म पण तुम्ही वापरू शकता. बघा, खूप सोपे कन्सेप्ट होते. तुम्हाला याच्या वाक्यरचना बनवण्याचं तुम्हाला सांगितलंय. जास्त मी सांगू शकत नाही कारण की वेळेचं बंधन असतं आहे. हा, पण तुम्हाला एक डायरेक्शन देऊ शकतो मी. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.